पश्चिमी आवर्तामुळे राज्याच्या दक्षिण भागात पाऊस पडतोय. हे आवर्त आता उत्तरेकडे सरकण्यास सुरुवात झाली आहे आणि उद्यापर्यंत हिमालयाच्या दिशेनं आगेकूच करेल. याचा परिणाम म्हणून पाऊस आणि गडगडाटी हवामानाचा अंदाज वर्तवला जातोय. आपण पावसासंदर्भातील ही महत्वाची बातमी पाहतोय. पश्चिमी आवर्ताचा प्रभाव राज्यातील तुरळक भागात गारपीट होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. सध्याच्या हवामान परिस्थितीला पाहता काही भागांमध्ये हलकीशी गारपीट होण्याची शक्यता आहे. पश्चिमी आवर्तामुळे पावसाच्या ढगांचा संचार होत असून त्यामुळे गडगडाटी पावसाचे ढग राज्याच्या दक्षिण भागात डोंगररांगा आणि घाटकडील भागांमध्ये विशेष दिसत आहे. यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागात सध्या पावसाचे ढग आहेत. ढगांच्या हालचालीवर एक नजर टाकूया. पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग सरकताना दिसत आहे. सध्याच्या परिस्थितीत वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी आणि सिंधुदुर्गच्या आसपास हलका पाऊस पाहायला मिळतोय. यासोबतच कोल्हापूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग निर्माण झाले. येत्या काही तासात या ढगांचे सरकणारे क्षेत्र दक्षिणेकडून पूर्वेकडे होत जाईल. राज्याच्या इतर भागांमध्ये, विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मात्र लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, सांगली या ठिकाणी उशिरा किंवा पहाटे पावसाचे ढग निर्माण होऊ शकतात. यामुळे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण पावसाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. सध्याच्या हवामान सिस्टीमच्या प्रभावामुळे राज्याच्या दक्षिण आणि मध्य भागात गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत आणि त्यामुळं पुढील काही तासात गडचिरोली, चंद्रपूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागात पाऊस पडू शकतो. राज्याच्या इतर भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दिसत नाही. आणि आता वळूया महत्वाच्या बातमीकडे. उद्या राज्यातील कोणकोणत्या भागात गारपिटीची शक्यता वर्तवली आहे यावर एक नजर टाकूयात. राज्यातील हवामान परिस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कर्नाटकमध्ये पाऊस होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याची 10 ते 20% शक्यता आहे. ढग निर्मितीच्या उंचीला अभ्यास केल्यावर या जिल्ह्यांमध्ये पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता अधिकाधिक दिसते. तर इतर जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती राहील याविषयी आढावा घेऊयात. यवतमाळ, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि नांदेडसारख्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा हलका पाऊस होऊ शकतो. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगावच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सोलापूर भागात ढगाळ वातावरण राहील, पण सध्या तरी पावसाची शक्यता कमी आहे. कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भामध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. याशिवाय सिस्टीम सध्या पुढे सरकत आहे, ज्यामुळे या भागांमध्ये पाऊस कमी होईल आणि हवामान कोरडं राहील.
उत्तरेकडील वाऱ्याच्या प्रभावामुळे उत्तर महाराष्ट्रात तापमानात घट होण्याची शक्यता आहे. सध्या उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट सुरू झाली असून तापमानात आणखी घट होईल. या ठिकाणी थंडीच्या लाटेची स्थिती पाहायला मिळू शकते. एकंदर पावसाचा अंदाज थोडक्यात जाणून घेऊयात. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे, तर इतर जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होईल. कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रात विशेष पावसाचा धोका नाही, पण तापमानात घट होईल आणि थंडीची लाट वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.